स्टार महाराष्ट्र न्यूजने लावलेल्या बातमीमुळे वाळूज सिडको महानगर प्रशासनाला जाग आली आहे. एकीकडे प्रकाशमय एकीकडे अंधकार अशी बातमी सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला लागताच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सारा गौरव सारा वृंदावन ऑर्चिड टेक्नो स्कूल पर्यंत सर्व स्ट्रीट लाईट सुरू झाल्यात.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही सहारा गौरव सहारा वृंदावन ते आर्किड टेक्नो स्कूल ते पाण्याच्या टाकीपर्यंत जे काही स्ट्रीट लाईट बंद होते त्या संदर्भात स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी लावली होती. या संदर्भात सिडकोचे लाईट डिपार्टमेंटचे अभियंता गोरे यांच्या संदर्भात ती बातमी होती की सिडको वेळोवेळी या स्ट्रीट लाईट संदर्भात सिडको लाईटचे काम करत नाही म्हणून स्टार महाराष्ट्रने बातमी लावली होती. त्या बातमीची दखल सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सिडकोने घेतली आणि लाईट डिपार्टमेंटचे अभियंता गोरे यांनी सर्व स्ट्रीट लाईट सहारा गौरव सहारा वृंदावन ते ऑर्किड टेक्नो स्कूल तसेच पाण्याच्या टाकीपर्यंतचे जे सर्व स्ट्रीट लाईट आता सुरू झाले आहे. या संदर्भात शिवसेनेचे शिंदे गटाचे सिडको महानगरचे विभाग प्रमुख राजेंजी सोमासे आपल्या सोबत आहेत, ते या संदर्भात काय सांगतात?
नमस्कार, मी सोमासे राजन रघुनाथ, शिवसेना विभाग प्रमुख, सिडको वाळूज महानगर एक. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून आमची सिडकोकडे मागणी होती की सारा वृंदावन व सारा गौरव या यांच्यातील शिवाजी चौकातून ते ऑर्चिड शाळेपर्यंत तर थेट पुढे पाण्याच्या टाकीपर्यंत लाईटची मागणी होती. मग बंद असलेली लाईट चालू करण्याची मागणी होती, परंतु त्यांच्याकडून काही चालू होत नव्हते. परंतु आम्ही या संदर्भात पाठपुरावा केला आणि त्यासाठी आम्हाला स स्टार महाराष्ट्र न्यूजने या बातम्यांना प प्रसारित केलं आणि त्यांनी आम्हाला त्याबद्दल पाठिंबा दिला आणि त्यांच्या प्रयत्नाने व आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे ही लाईट आज चालू झालेली आहे. त्यामुळे मी आम्ही स्टार महाराष्ट्र न्यूजचे व सिडको प्रशासनाचे आम्ही आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
माझं नाव दिनेश सोमासे. मी राहायला सिडको वाळूज महानगर एकमध्ये. गेल्या कित्येक दिवसापासून छत्रपती शिवाजी चौक ते पाण्याच्या टाकीच्या रोडचं स्ट्रीट लाईट बंद होतं, पण आणि त्यामुळे काय होत होतं, विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी, महिलांना जाण्या येण्यासाठी बहुतेक अडचणी येत होत्या. पण स्टार महाराष्ट्रावर ही बातमी आल्यामुळे प्रशासनाने दखल घेऊन लगेच स्ट्रीट लाईट चालू केली. त्याबद्दल स्टार महाराष्ट्राचे धन्यवाद.
माझे नाव साई संदीप वेळेस. माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय भैरमल तनवणी विद्या मंदिर.
मा शिवाजी चौक ते पाण्याची टाकी या या रस्त्याचे लाईट बंद राहत होते. maharashtra news यांनी याची दखल घेऊन दखल घेऊन हे ही न्यूज काम चालू केले आणि.
Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj Mahanagar.